Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आढाव दाम्पत्याची हत्या करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅकवरती चालवला जाईल. पोलिसांनी त्यांचे काम चोखपणे केलंय, त्यांच्या कामात सहकार्य करा, शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत केली जाईल, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. राहुरी न्यायालयामधील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांच्या निवासस्थानी आढाव वस्ती इथे पालकमंत्री विखे पाटील यांनी त्यांच्या नातेवाईकांना भेट दिली आहे. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तानाजी धसाळ, उत्तमराव खुळे, उत्तमराव मसे, उत्तमराव आढाव, पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव, रवींद्र म्हसे, गोरक्षनाथ तारडे, निवृत्ती आढाव आदी या ठिकाणी उपस्थित होते. आढाव परिवारामधील आढाव दाम्पत्याचा मुलगा साई आढाव, सचिन आढाव, नानासाहेब आढाव, बाबासाहेब परजणे, रायभान आढाव, दिलीप आढाव, भारत आढाव, सचिन साबळे, बापू आढाव यांच्यासह परिसरामधील ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
त्या त्या संदर्भात मागच्या दोन प्रकरणामध्ये त्याला तो निर्दोष सुटलेला आहे. त्याचं जास्त आश्चर्य आहे. आता कसा निर्दोष सुटला, काय झालं त्यावेळच्या दोन हजार बाराचे वगैरे प्रकरणं आहेत संगमनेर तालुक्यात, ते आता त्याची फेर चौकशी करण्याच्या सूचना झालेल्या आहेत. पण झालेला प्रकार दुर्दैव होता आणि निश्चितपणे कडक कारवाई करण्याच्याबद्दल किंवा आवश्यक त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील देण्याबद्दलही आता आणि किंवा फास्ट ट्रॅक जलदगती न्यायालयापुढं हे प्रकरण घेऊन जाण्याबद्दलही आम्ही आता कारवाई करतो.
हां, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की हा खंडणीसाठी प्रकार नसून यात वेगळंच काहीतरी आहे. यासाठी आपण तपास यंत्रणा काही सांगणार?
नाही, आता तपास यंत्रणा काम करते, जर करू द्यावं त्यांचं. मला वाटतं जे काही वस्तुस्थिती आपाप समोर येईल. आता दोन तीन दिवस या घटनेला आहे म्हणजे की आज सगळे आरोपी सापडले, न्यायालयापुढे आरोपीनामा करताना आम्ही माफ माफीचे साक्षीदार होतो. हे आरोपींनी लगेच म्हणजे पण त्यात तरी कबुली जबाब कबुलातही दिलेली आहे की आम्ही कृत्य केलं म्हणून. मला वाटतं एकदा यंत्रणेला त्यांची चौकशी होऊ दे, मग मला वाटतं सत्य बाहेर.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.